लोकसभा निवडणुकीचा निकाल लागलाय आणि या निकालानंतर सध्या देशभरामध्ये महाराष्ट्राची खास करून खूप चर्चा होते. याची कारणंही अनेक आहेत. अनेक फॅक्टर या निकालानंतर चर्चेत येऊ लागले आहेत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे जे काही फॅक्टरची चर्चा होते आहे त्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचा आणि आंबेडकर घराण्याचाच एकूण खूप चर्चा या निवडणुकीच्या निकालानंतर व्हायला लागली आहे. मात्र यामधून एक माहितीसुद्धा समोर आली आहे. ती माहिती अशी आहे की आंबेडकर घराण्यामधील तिन्ही भावांचा या लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झाला आहे. prakash ambedkar, anandraj ambedkar आणि भीमराव आंबेडकर या तिन्ही भावंडांना जनतेनं या निवडणुकीमध्ये नाकारल्याचं समोर आलंय. नेमकं हे तिघंजण कुठं लढले आणि त्यांच्या पराभवाची नेमकी कारणं काय आहेत हेच आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. तर जसं मी सांगितलं की आंबेडकर घराण्यामधून prakash ambedkar, anandraj ambedkar आणि भीमराव आंबेडकर हे वेगवेगळ्या मतदारसंघांमधून या लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरले होते. prakash ambedkar हे अकोल्यामधून लोकसभेच्या रिंगणात होते. त्यांच्या विरोधामध्ये काँग्रेसचे अभय पाटील आणि भाजपचे अनुप धोत्रे हे होते. या लढतीमध्ये अनुप धोत्रेंनी विजय मिळवला आहे. मात्र इथं prakash ambedkar हे तिसऱ्या नंबरवरती राहिलेले आहेत आणि अकोल्यामधून पुन्हा एकदा त्यांचा पराभव झाला आहे. प्रकाश आंबेडकरांना इथं 2,76,747 मतं मिळाली आहेत. मात्र असं असलं तरी ते इथं तिसऱ्या क्रमांकावरतीच राहिलेले आहेत. आता आपण इकडं अमरावतीमध्ये आलो तर अमरावतीमधून प्रकाश आंबेडकरांचे बंधू anandraj ambedkar हे तिथं मैदानामध्ये उभं होते आणि त्यांना वंचित बहुजन आघाडीनं पाठिंबा सुद्धा दिला होता. मात्र आनंदराज आंबेडकरांचा सुद्धा इथं दणदणीत असा पराभव झालेला आहे. अमरावतीमध्ये जसं आपल्याला माहिती आहे की अमरावतीमध्ये काँग्रेसचे बळवंत वानखेडे हे इथून निवडून आलेले आहेत. त्यांनी इथं भाजपच्या नवनीत राणांचा पराभव केला आहे. इथं प्रहारचे दिनेश बूब सुद्धा मैदानामध्ये होते. मात्र इथं जर आपण बघितलं तर आनंदराज आंबेडकरांना 18,793 मतं मिळाली आहेत. राजकीयदृष्ट्या सक्रिय नसताना सुद्धा anandraj ambedkar हे अमरावतीच्या मैदानात उतरले होते आणि त्यांना काहीसा विरोधसुद्धा झाला होता प्रकाश आंबेडकरांचा आणि त्यांचं या जागेवरून खास करून काही विवाद झाल्याचं सुद्धा समोर आलं होतं. मात्र त्यानंतर सुजात आंबेडकरांनी स्वतः आनंदराज आंबेडकरांच्या सभेला उपस्थिती दर्शवून त्यांना तिथून पाठिंबा दिला होता. मात्र असं असताना सुद्धा आनंदराज आंबेडकरांना खूप कमी प्रमाणात इथं मतं मिळाल्याचं दिसून येतंय. आता जर आपण बघितलं तर आंबेडकर घराण्यातील तिसरे उमेदवार जे या लोकसभा मतदारसंघामधून किंवा या लोकसभेच्या निवडणुकीमधून पराभूत झालेले आहेत ते आहेत भीमराव आंबेडकर. भीमराव आंबेडकर हे महाराष्ट्राच्या लोकसभेच्या मतदारसंघातून उभे नव्हते, तर ते पंजाबमधील होशियारपूरमधून ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले होते आणि त्यांना तिथं फक्त 1041 मतं पडली आहेत. म्हणजे खूपच कमी मतं त्यांना पंजाबच्या या लोकसभा मतदारसंघामधून पडलेली आहेत. आणि इथून म्हणजे होशियारपूरमधून डॉक्टर राजकुमार चब्बेवाल हे आम आदमी पक्षाचे उमेदवार जे आहेत ते 44,000 मतांनी निवडून आलेले आहेत. आपण जर बघितलं तर या संपूर्ण निवडणुकीमध्येच वंचित बहुजन आघाडीची खास करून खूप चर्चा होती. मात्र वंचित बहुजन आघाडीचा एकही उमेदवार या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विजयी झाल्याचं दिसून आलेलं नाहीये. मात्र असं जरी असलं तरी 2% अधिक वोट शेअर वंचित बहुजन आघाडीनं घेतलेला आहे. 16 लाखांहून अधिक मतं वंचित बहुजन आघाडीच्या सर्व मिळून उमेदवारांनी घेतलेले आहेत. जवळपास 35 जागांवरती वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार उभे होते. आता अर्थात लोकसभेच्या निवडणुकीत जरी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार निवडून आले नसले तरी विधानसभेला मात्र वंचित बहुजन आघाडीचा प्रभाव पडतोय का याकडे लक्ष लागून आहे. आपला जो मूळ विषय आहे तो म्हणजे आंबेडकर घराण्यातील तिन्ही भावंडांचा या लोकसभेच्या रिंगणामध्ये पराभव झालेला आहे. ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये आपण जर पाहिलं इतिहास आपल्या समोर आहे आणि इतिहासामध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सुद्धा या महाराष्ट्रामधूनच लोकसभेला पराभव झाला होता. त्यामुळं आता prakash ambedkar, anandraj ambedkar आणि भीमराव आंबेडकर यांच्या पराभवाची सुद्धा चर्चा होताना दिसून येत आहे. आपल्याला याबाबत नेमकं काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Mumbai Takला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.